नमस्कार, मी गजला सय्यद. आज आपण भोसरी विधानसभा मतदारसंघातील नेहरू नगर परिसरात आलो आहोत. या परिसराचे श- शिवसेना अल्पसंख्याक अध्यक्ष मुनाफ तरसगार यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अ, नमस्कार सर. अ, भोसरीमध्ये निवडणुकीचे वातावरण कसे?
नमस्कार. अ, भोसरीमध्ये आता सध्या तरी जे वातावरण आहे, पवार साहेबांची सभा झाल्यानंतर ॲक्च्युली लोक कॅन्डिडेटला बघतायत. अजित भाऊ सारखा कॅन्डिडेट भोसरी सभाला, भोसरी विधानसभाला भेटलं हे आमच्यासारख्या लोकांना खूप अ, चांगली गोष्ट आहे, कारण की ते त्यांचा स्वभाव खूप चांगला स्वभाव आहे. आणि जे अपोजिट कॅन्डिडेट, समोर जे कॅन्डिडेट आहे त्यांच्या बोलण्यात आणि त्याच्यामध्ये गुंडगिरी आणि भाषा, गुंडगिरी भाषा मारणे, हे करणे, तर इथली जे जनता आहे, जे आम्ही बघतो ग्राउंड लेवलला, ते अजित भाऊ सोबत आहेत, तुतारी सोबत आहेत, महाविकास आघाडी सोबत आहे.
अजित गव्हाणे यांचा प्रचार कसा सुरू आहे आणि प्रतिसाद किती मिळतोय?
अजित भाऊंचा प्रसार खूप चांगला सुरू आहे. ते द- खूप त्यांचा बिझी बिझी शेड्यूल आहे, लोकांना ते भेटतायत, घरी घरी जाऊन कोपरा सभा घेत आहेत. आणि मला असं वाट दिसतोय की जेवढं जे बघतोय आम्ही भोसरी विधानसभामध्ये, लोक त्यांना भेटायला एवढं हे करतायत. ॲक्च्युली कॅन्डिडेटला लोक भेटण्यासाठी अं, धावपळ करतात, ही ही खूप मोठी बाब आहे, कारण की कॅन्डिडेट एवढं एवढा चांगला कॅन्डिडेट दिला या- यावेळेस अं, शरद पवार साहेबांनी, आणि शंभर टक्के तुतारीला मतदान होणार आणि ही सीट जी आहे भोसरी विधानसभा, ही शंभर टक्के सीट लागणार.
शिवसेनेच्या माध्यमातून आपण अजित गव्हाणे यांना किती मताधिक्य मिळवून देऊ शकता?
अं, शिवसेना जर प्रश्न राहिला तर आम्ही लोकसभेला इथं कोणच नव्हतं ॲक्च्युली. त्या टायमाला सगळे त्या बाजूला म्हणजे अपोजिट साईडला होते. त्या टायमाला शिवसेनेने सगळी ताकद लावून अ, खासदार अमोल कोल्हे यांना निवडून दिलं. आम्ही सगळे ग्राउंड फील्डला ग्राउंडवर होतो, सगळ्यांनी काम केलं, आमची यंत्रणा आम्ही बनवली, स्वतः बनवली. आणि त्याच्यामध्ये आम्ही बरेच आमचे अडथळे आले त्याच्यामध्ये पण, की काम करू नका, हे करू नका, ते करू नका, तरी पण आम्ही सगळ्यांना न जमता किंवा न ऐकता जेवढी आमची टीम होती शिवसेनेची, त्यांनी एवढं रात्रंदिवस काम करून अमोल कोल्हे साहेबांना इथं सर्वात जास्त अधिक मताधिक आहे, म्हणजे काय म्हणतात वोटिंग वोटिंग मताधिक मताधिक त्यांना करून दिलं. आणि मला वाटतं काहीतरी एक हजार वोटचा फरक होता, नऊ हजार पूर्ण भोसरी विधानसभामध्ये. मग जेव्हा मागच्या लोकसभेला अडतीस हजार होता मताधिक अ, समोरच्या कॅन्डिडेटला, लो आणि या लोकसभेला नऊ हजार फक्त, एवढा एक लाख मताधिक वाढ वाढून सुद्धा नऊ हजार झालं. पण ह्याच्यामध्ये हे सांगायचं आहे की शिवसेना खंबीरपणे अजित भाऊंच्या पाठीमागे थांब अजित भाऊंची पाठी पाठीशी आहे आणि आम्ही सगळे लोक, आमची यंत्रणा जेवढी आहेत, तेवढी टीम आहे सगळे, जेवढे आमचे भोसरीमध्ये, कुदरवाडी, चिखली, दिघी सगळीकडे आम्ही एवढं चांगले नेटवर्क हे केलेलं आहे की यावेळेस मतदान विक्रमी मतदान होणार आहे अजित भाऊंना, हे मी तुम्हाला ग्वाही देतो.
आता शरद पवारांची सभा झाली, त्यांच्या सभेनंतर अजित गव्हाणे यांचे पारडे जड झालेले असं म्हणतायत, तर आपली काय प्रतिक्रिया?
शरद पवारांची सभा साहेब ते महाराष्ट्राचे डेव्हलपमेंट म्हणजे शरद पवार, त्यांनी खूप मोठे मोठे प्रकल्प आमच्या भोसरी एम I D सीमध्ये पुण्यामध्ये आणले, खास करून हिंजवडी I T park झालं आणि भोसरी म्हणजे आता आम्ही स्वतः उद्योजक आहेत आणि एवढं त्याच्यानंतर आम्ही बघितले तर ते जे मुद्दे सभेमध्ये आले की उद्योजक आपले गुजरातला चाललेत वगैरे, जे महायुती सरकार आहे ते अगदी खरं आहे. आमच्याकडे जेवढे लोक काम करतायत, आम्ही स्वतः आम्ही एंटरप्रिनर आहेत, आम्ही इंडस्ट्रीयल आहेत, आम्हाला माहिती आहे. आणि सभेनंतर जो फरक पडलाय आता मी असं म्हण असं आत्ता मी आत्ता तरी म्हणू शकतो की ही फाईट जे एकतर्फी वाटत होती जेव्हा एक एक महिना आधी की एक समोर पैलवान म्हणत होता एक मी एकतर्फी माझी फाईट आहे, मी माझी कोणाबरोबर हे नाहीये, कॉम्पिटिशन नाहीये, ती आता तशी राहिलेली नाहीये. आता सर शरद पवार सभा त्यांची झाल्यानंतर ही फाईट सत्तर तीस पर्यंत आलेली आहे. सत्तर टक्के अजित भाऊंना लोकांचा कौल आहे आणि हे तुम्हाला मतदान झाल्यानंतर रिझल्टच्या दिवशी तेवीस तारखेला, येणाऱ्या तेवीस तारखेला तुम्हाला हे दिसणार.
जिंकण्याचा आत्मविश्वास किती आपला?
शंभर टक्के, एकशे एक टक्के सांगितले तरी चालेल.
धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.